हे नरदेहानं जर ठरवलं, मनुष्य शरीरानं मनुष्यानं जर ठरवलं तर त्याचा देव होतो. माऊली म्हणतात ना, मनुष्य देहीचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपा अवलोकने दिदला. माणसाकडं असं ज्ञान आहे की माणसाचा देव होतो. लक्ष द्या. आणि हे शरीर भगवंतानं तेवढ्यासाठी दिले, बरोबर आहे. पण झालंय काय, माणसं आले भजन करायला, आले देव साध्य करायला. माणसाच्या जन्माला देव लोक सगळे कशासाठी आले? अहो, देव साध्य करायला आले ते. आणि इथं आल्यावर देवाचं काही नाव आहे म्हणता का? नाही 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 नाही. अहो, माणसं देवाला सबसेल विसरून गेले तिथं. कोणच्या बी गावात भजनी मंडळ असते, दहा वीस भजने असते गावगाव. खरं सांगा, भजनाला जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या गावातल्या तुमच्या माणसाला चला म्हणले होते, काय म्हणत नाही ना, ते का आमचं काम आहे का, तुमच्या वाट्याला आले तुम्ही का? जवळजवळ माणसाने वाटायला की देवाचा आणि आमचा काही अर्थ आरती समान नाही. देव आमच्यासाठी असावा, देवानं आमच्यासाठी यावं. माणसाला कधी वाटत, ज्या वेळेला आणीबाणी येईल ना त्यावेळेला मग निवळ पेताड सध्या राम राम म्हणतात. हो, असा अंधाराचा रस्ता असावा, अमावस्याची रात्र असावा आणि दपाच भूताचा मेळा तिकडे म्हणून कुणीतरी सांगितलेला असावा आणि रात्रीच चालताना काहीतरी असं खडबड वाजावा, मग हे म्हणतात राम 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 राम.